येण्यासाठी बंदी, तिथून येण्यासाठी बंदी. आता तुम्हाला सांगतो, बिलकुल ओरडून चालत नाही, काम करायला लागतं, ते काम करून दाखवायला लागतं. ती धमक उद्धव बाळासाहेब ठाकरेंमध्ये होती, ती तुमच्यात असेल तर काम करून दाखवा, या शहराला पाणी देऊन दाखवा. पण नुसतं आरोप करायचे, तोडफोड करायची, जातीय भांडणं लावायची, धार्मिक भांडणं लावायची, समाजा समाजामध्ये वाद निर्माण करायचे.
Workshop recruiters won't need it. They'll chase you for this one skill. One proof? Every message here is offering thirty to thirty-five L P A packages, not make everyone else's work look slow. Think about it. When you can deliver ten x more value than your peers, companies don't just hire you, they're willing to pay you three x to five x.
पण आज मला आठवतं त्या दिवशी केंद्र होतं, तिथे मी चाललो होतो. तत्कालीन महापौर असतील आणि अनेक लोकांनी मला सांगितलं होतं, आदित्यजी जाऊ नका, दिवसभर तुम्ही तिथे गेलात तर तुमच्या कपड्यांना वास मारेल. आणि मी सांगितलं तर वासाची मला चिंता नाही, आपण ह्या शहरासाठी काय करत आहोत ते मला बघायचं आहे. मी तिथे जाऊन पाहणी केली होती, जी काही सुधारणा होती ते आपण केली होती. परिस्थिती बिकट होती रस्त्यांची, कारण आपल्या महानगरपालिकेत फंड नव्हता. जीएसटी ज्यापासून देशात आलेला आहे, कुठच्याही महानगरपालिकेकडे तसा स्वतंत्र फंड नाही आहे. पण तेव्हा देखील आपल्या साहेबांचं, उद्धव साहेबांचं सरकार असताना होतं, तेव्हा म्युनिसिपल कमिशनर रस्तिक पांडे होते. ते मी स्वतः, खैरे साहेब आपण होतात, दानवे साहेब आपण होतात. आपण रात्री एक वाजता, दीड वाजता या शहरात हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंकडून शिकलेलो आहे. नुसतं आरोप नाही केलेत, कामं केलेली आहेत. होय, मी मंत्री असताना अजंठा एलोरासाठी असेल शंभर कोटी मी मंजूर करून दिले होते, कारण ह्या शहरामध्ये आपल्याला पर्यटन वाढवायचं होतं. पर्यटक नुसतं महाराष्ट्रातून नाही, नुसतं देशातून नाही, तर जग काढलात. फडणवीस साहेब, ज्या शहरामध्ये आपण आंदोलन केलं, ज्या शहरामध्ये आपण वचन दिलं होतं की माझं सरकार येऊ द्या, म्हणजे त्यांचं सरकार येऊ द्या, किती दोन दिवसात पाणी देतील सांगितलं होतं, रोज पाणी देतील असं सांगितलं होतं. फडणवीस साहेब, कदाचित आपल्याला माहिती नसेल, कारण आपण या भांडणांमध्ये व्यस्त आहात. एशनशी गट तुमच्याशी भांडत आहे, दादांचा गट तुमच्याशी भांडत आहे, तेवढा नसेल तरी थोडाफार भांडतच आहे. पालकमंत्री कोण होणार? मुंबईमध्ये मंत्र्यांच्या बंगल्यांमधून कोणाचा बंगला कोणाला मिळणार? चांगल्या गाड्या नवीन मंत्र्यांना मिळत आहेत की नाही? प्रोटेक्शन कोणाला आहे? झेड प्लस कोणाला आहे? रुबा थोडं त्याच्यातून लक्ष बाहेर काढा आणि या महाराष्ट्राच्या जनतेकडे द्या लक्ष. आज ही जनता त्रस्त आहे, हैराण आहे. आज महाराष्ट्रात कुठचाही जिल्हा असा नाहीये जिथे गुन्हेगारी वाढली नसेल. एक दिवस पोलिसांना मोकळं करून द्या, हात मोकळे करा त्यांचे, गुन्हेगारी एका दिवसात पोलीस थांबवतात की नाही हे पाहून बघा.
वॉशिंग मशीन मध्ये टाकायचंय का? तर ह्यांची मदत घेऊन तुम्हाला लोकांवर दादागिरी करायची आणि निवडणुका जिंकायचं. फडणवीस साहेब, कधीतरी ह्या चक्रातून बाहेर पडा आणि जनतेची सेवा करा. जुम्मा टू जुम्मा पाणी येतं, आता काय डबल. माणसाला माणूस बघून बघा, जात पाहू नका, धर्म पाहू नका, माणसाला माणूस म्हणून. आणि मी जेव्हा माणूस म्हणतो तेव्हा बाई आणि पुरुष दोन्ही, महिला पुरुष दोन्ही, माणुसकीच्या चष्म्यातून बघा. कदाचित नंबर वाढला असेल, डोळ्याचं तपासणी करून घ्या. पण आज ह्या महाराष्ट्रात जात पात धर्म न पाहता महाराष्ट्र हैराण आहे, तो ह्याच कारणामुळे आहे की तुमचं सरकार आमच्या राज्याकडे लक्ष देत नाहीये. काय काय वचनं दिली होती तुम्ही? इथे महिला खूप मोठ्या संख्येत बसल्यात, कदाचित काही महिलांनी लाडकी बहीण योजनेला मतदान केलं असेल, त्या पिंक जॅकेटला मतदान केलं असेल, मिळेल. सरकार बसलंय, बहुमताचं सरकार आहे. असं बहुमत कदाचित गेल्या पंधरा वीस वर्षात कोणी पाहिलं नसेल असं सरकार बसलंय. मी आज इकडच्या सगळ्या महिलांना विचारत आहे, लाडकी बहीण योजना ही यशस्वीरित्या चालवत आहेत की नाही सरकार? काय चालवत आहेत ते जगभर? काय सांगते तुम्ही? खोटं बोलू नका ताई, एकवीसशे झाले. ज्योतिताई काय सांगतात ते? खोटं बोलतात की खरं बोलतात? अहो मला तर सांगितलं होतं एकवीसशे रुपये झाले, किती मिळतात? पाचशे. जी महिलांची यादी होती आधी ती पण कमी केली, लाखोच्या संख्येने महिला कमी केलेल्या आहेत. लाडक्या बहिणींनी आता विचार करायचा आहे की हे जे तीन म्हणजे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री राखी बांधायला इथे येतात ना सगळे, त्या राख्यांचं झालं काय? राख रांगोळी केली ह्या महाराष्ट्राची. राखी बांधून महिलांची राख रांगोळी करणारे हे पहिले असे भाऊ असतील, खोटं बोलणारे हे पहिले करायचं आहे. पण परिस्थिती अशी झालेली आहे. ठीक आहे, ते तुम्ही ठरवायचं, ते तुम्ही ठरवायचं. मी भाव खाव बोललो, बाकी काय बोललो नाही. पण आज दुर्दैवानी परिस्थिती ही झालेली आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिलांचे हाल असे झाले, ज्यांनी विश्वास ठेवला या भावांवर की होय मला एकवीसशे करून मिळतील, ते तर झालंच नाही, पाचशे होत आहेत. काही काही महिलांबद्दल असं झालेलं आहे की ज्यांच्या खात्यात पैसे गेले असेल, पण त्याच बाजूला मी पाहतोय ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, कधी अतिवृष्टी होते, कधी दुष्काळ होतो. आता गेल्या सहा महिन्यात देखील काही काही ठिकाणी पाऊस पडलाय, काही काही ठिकाणी दुष्काळ परिस्थिती झालेली आहे. शेतकरी बांधव आत्महत्या करतात, गळ्याला फास लावून स्वतःचे जीव घेत आहेत आणि त्यांच्या देखील महिलांना, पत्नींना हे सरकार उत्तर देऊ शकत नाही की ही परिस्थिती शेतकऱ्यांना का आली. इथून काही अंतरावर ह्या जालना रोडवर जा, कधी बीड रोडवर जा.
आपण विचारला तर तुम्हाला भलतीकडे नेतील. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, होय रामराज्य आम्हाला पण आणायचं आहे, पण आमच्या रामराज्यात आम्ही एक शिकवण घेतलेली आहे. आमची शिकवण हीच आहे, रघुकुल रीत सदा चली आय, प्राण जाय पर वचन न जाय. जेव्हा जेव्हा हे भाजपचे मंत्री असतील, हे एशनशी गटातले मंत्री असतील, ह्या सगळ्या महाझुटी कारभारमधले निर्लज्ज आमदार असतील, खासदार असतील, ते येतील तेव्हा विचारा त्यांना, पाणी कधी देताय, तुम्ही जी वचनं दिली होती ती पूर्ण कधी करताय, आणि नसेल करताय तर राजीनामा द्या आणि निघून जा आमच्या महाराष्ट्रातून. आम्हाला ह्या राज्यामध्ये असे खोटारडे लोक नको आहेत. बरं, प्रश्न असा आहे की तुमच्या इकडच्या पालकमंत्र्यांना भेटायचं तर भेटायचं तरी कधी? बहात्तरवा माळ्यावर जायला तुम्हाला लिफ्ट आहे का? ते गाणं होतं ना, ऊंची है बिल्डिंग लिफ्ट तेरी बंद है, कैसे मैं आऊ दिल रजामंद है, ते झालं. बरं, खासदारांना आता मी तेच विचारत होतो, मला वाटतं राजूजी तुम्हाला विचारत होतो, आत्ताचे खासदार कोण आहेत तुमचे? खासदार कोण आहेत? नाही आता ठीक आहे, पर्यटनासाठी महत्वाचं आहे, उद्योगासाठी महत्वाचं आहे. सुभाष देसाई साहेब जेव्हा उद्योगमंत्री होते, पालकमंत्री होते, तेव्हा इथेच बाजूला काही किलोमीटरच्या अंतरावर ऑरिक सिटी बांधली आहे. जगभरात आम्ही जेव्हा मंत्री म्हणून जायचो तेव्हा अभिमानाने सांगायचो, जर महाराष्ट्रात कुठे यायचं असेल तर ह्या ऑरिक सिटीमध्ये या, छत्रपती संभाजीनगरमध्ये या, आमच्या स्थान पाणी नसेल तर तुमचा धर्म, धर्म नसेल तर समाज, समाज नसेल तर जात, ह्याच्यातच आपल्याला व्यस्त ठेवलेलं आहे. कारण हे जे पैसे खात आहेत हे तुम्ही पाहू नाहीत, बघू नाहीत, म्हणून आपल्या डोळ्यावर झापड लावलेली आहे. आज तुम्ही मला उत्तर द्यायचं आहे, जेव्हा आपण जेव्हा आपले अडीच वर्षाचा काळ आणि त्याच्यात देखील कोविडचा काळ बाजूला ठेवला तर दहा वर्ष या महाराष्ट्रात सरकारमध्ये आहे. त्याच्यात राज्य सरकारचे जे काही फायदे होते ते उचलायला आपल्या सोबत होती, आज आपल्या अंगावर येते. तुम्ही विचार करा, आपल्या महाराष्ट्राबद्दल या भाजपच्या राग मनात राग केवढा आहे.
एक शहर आहे छत्रपती संभाजीनगर, एक शहर आहे, त्या शहराला पाणी पुरवठा का नाही होऊ शकत? तीन दिवस आड असेल, दोन दिवस आड असेल. या महाराष्ट्रामध्ये दुष्काळाची जी परिस्थिती उद्भवलेली आहे, ग्रामीण भागात जसं दुष्काळ जाहीर होतो तसं एक तर ह्या शहरामध्ये दुष्काळ जाहीर करा. आम्हाला सांगतील लवकरात लवकर नाहीये, कारण हा प्रश्न जो तयार हा असाल तर मला वज्रमूठ करून दाखवा की तयार आहोत आम्ही. ही ताकद आहे, ही ताकद येणारा प्रत्येक लबाड जो असेल या सरकारमधला त्याला ताकद दाखवल्याशिवाय थांबणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
राष्ट्रगीत. चला, सामुदायिक राष्ट्रगीत घेऊ आपण. जनगण मन अधिनायक.